आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
दाजी तर घरीच दिसते, गाडी लागलेली तिकडे. दाजी, ताड्यो.
काय रे दादा, ये ना. लय दिवसातून आला.
हा, थोडं घरचं काम चालू आहे ना.
काय काम चालू आहे आता?
लग्न आहे आता, तुम्हाला माहित नाही होय?
कोणाच लग्न आहे?
असं काय करताय तुम्ही? आता 6 दिवसावर लग्न आलंय भावाचं.
पण आम्हाला सांगितलं तर पाहिजे ना तुम्ही, तुमच्या भावाचं लग्न आहे कुठं काय, आम्हाला कायला बोलवलं का तुम्ही?
मग एक काम करा, तुम्ही दोघं चला, न्यायला आलोय मी तयारीला.
आता पार आता दिवसा 2 दिवसावर लग्न आल्यावर तू न्यायला आला का आता?
6 दिवस टाइम आहे अजून. ती गाणा बांगड्या ती घरी भरपूर असतं.
मग तू आम्हाला एखादं सांगतो ना तरी भाऊ लग्न जमलंय भावाचं कुठं काय,
चला ना, आज रोज गडे खायला पाहुण्यांची, तर ती मी एकटाच जायचं काय कवर.
कधी जमलं लग्न?
आता तुम्ही तर आले नाही लग्नाला जमवायला. एखादी बघा पोरगी म्हणलं आता जमेल तर.
आता तो या बहिणीला सांगितलं असेल तू, मला का सांगितलं भाऊ तू?
नाही अजून तिला बी नाही सांगितलं. आता दोघांना नाही आलं, दोघं बी चला.
एक एक लगेच कसं काय बाबा, आता काय कळा ना तू लगेच.
काय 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 6 दिवसावर लग्न आहे, ती बाकीचे कार्यक्रम आहेत सगळे घरचे, त्याच्यामुळे ती लागेल सगळं. आणि बहीण जवळ नाही म्हणले, ती आम्हाला घरच्यांना म्हणले की थोडं जवळचा माणूस पाहिजे.
मी आता कांदा लागवड चालू आहे, तिला बाया मागं पुढं बघावं लागते, तिला विचार बाबा.
बाया ही मोठी गोष्ट नाही, घरचं कोणतरी माग उभा राहील. तुम्ही आहे की माग उभा राहील, तुम्ही मागून या मग.
मग आता तू म्हणतोय तू बी चल,
दोघ मला नाही माहित तुमचं घरचं नियोजन काय, तसं नियोजन.
मग आता तू एक एक आला म्हणलं तिला आज उद्या आज 1-2 दिवस तर थांबावं लागणार आहे ना इथं. आता मग दाईक बाया आता माया माग,
मग तुम्ही थांबा माग, तिलाही लावा माझ्या बरोबर, न्यायला चालेल.
ती बघ भाऊ आईला विचारून तिला विचारून, मी नाही म्हणे तू घेऊन जा वाटलंच तर, तसं काय विषय नाही. ते आईला विचार बाबा, ते लय.
काय पुरी बाई करा, किती भाकरीला बुरा लागून दिलाय. हा, नीटनेटकं वाळाय घालायचं करायचं, अजिबात करीत नाही तर बाहेर देण देऊन काम. किती बुरा लागून दिलाय, कसं चित्राबांना तरी चालतं. तुम्ही कोण आला तो कस काय?
तुमच्याच मागून आलो, मला दिसलेच नाही तुम्ही.
मी होते इथंच बसले, मी नाही पाहिली, मला नाही तपास गाडी आले गेली.
ऐकाय कमी झालंय काय?
आता दिवसाच्या मानाने होतो फरक.
मला आवाजच नाही आला का? लई लांब येणं केलं.
न्यायला आलोय मी, लग्न आहे घरी.
हा कवा?
हा. 6 दिवसावर लग्न आहे, तुम्ही पण या.
बाया, यायला येऊ म्हणाय, पण बाया लग्न जवळच आलं, माया तपास नाही.
मग आता आमच्या घरात एकच लग्न राहिलं शेवटचं.
हा बरं बरं, असं नका लावून म्हणाय, पण आता काय आपण
दोघांचे झालेले, आमच्या एकच लग्न आहे, त्याच्यामुळे तायडीला न्यायला आली ती मोठी म्हणून सगळं घरचं बघितलं पाहिजे, कार्यक्रम असतात घरी.
बाया, आपण नेमकी कांद्याची लागवड सुरू केली बाया कालच्या दर.
मग तुम्ही हायत ना, ती जायचे घेते ना करून सगळे. हा.
पण करता धरता मनुष्य गेल्या बिले हात मोड्यावानी होतो. अजून 6 दिवस लग्न आहे ना.
अहो मग एखादा मजूर आणा तेवढ्या दिवसापुरती, सावड करा एखाद्याकडे, काय होतं एखाद्या दिवशी. पण 5-6 दिवसांनी आमच्या घरात परत 20-25 वर्ष लग्न नाही, कसला कार्यक्रम नाही. जागरणाला संध्याकाळचं उभे उभे याय नका, जागरणाचं काय नाही विषय, फक्त लग्न महत्वाचं आहे एकच तेवढं.
बाया, माझं तर डोकं फार बंदच पडायच्या मागं आलं.
मी थांबू इथं, तिकडे तिकडे लावून देऊ.
नाही बाय, तसं असतोय बदल मनुष्य कशाला कामाला, आमच्या कामात चालू इथं.
आणि मग तुम्ही असं कसं काय बोलायला लागलात?
पण आता घरात ती थुरली थारली इथं माझ्या सून घरात करती धरती आणि ती गेल्यावर मागं सारा 5-6 दिवस बोरच व्हायचा आणि काय अवघडच काम आहे नाही.
तिला तिला विचारा तुम्ही, एक काम करा, चला ही ठेवा, ही कवाचं खराब झालंय, तुम्ही उठा.
बघा ना आता काय करावं, पुरी अशाच करीत यात, आपण नाही ध्यान दिलं की
काय नाही करीत ती, ती गुरांना देश टाकून, ती कवाचं खराब इकडे पडलोस तर गुरांना दे टाकून. तुम्ही ते आता कानाव घाला, चला तुम्ही साडी फिडी कपडे बदलून त्यांचं काय असेल ते लावा राहणार, मला न्यायचं आता लगेच.
त्यांनाच ठेवलंय गोरालाच. बाया बघते बाय, मग आता माझ्या पोराला विचारून काय करतोय करतोय.
पोरा त्यांनी इकडे विचारायला लावायचं, मी तिकडे विचारायला लावायचं, तुम्ही माझ्या खेळ चाललेला आहे मग धरून.
मला मला लावला ना आईला विचारा, पण आईला विचारायला लावलं, दिला आईकडं आईकडं डिपकून, पण उद्या आणि ते मला म्हणीन आईने दिली काढून.
नाही नाही नाही, तुमचं सवय असं बदला तुम्ही. त्यांनी तुमच्याकडे टाकलायचं, आईला विचारा, तुम्ही म्हणायचं पोराला विचारायचं, मग आम्ही मी असा लटकत मध्येच राहायचं का? इकडे जायचं, मी काय पळाय मोकळा आलोय का?
पण नाही ना.
मा सरळ सरळ गणित, ते 6 दिवसावर लग्न आहे, परत आमच्या घरात लग्न नाही. तुम्ही लग्न झाले दुसऱ्या दिवशी ती हळद फिटली ना लगेच इकडे आणि ना. चला द्या तिची पिशवी पिशवी भरून द्या.
अवघडच काम होतंय बाई आता लावायची म्हणल्या लय पुरींचा खेळ मोठा आहे.
काय तवा
कोण कुठे चाललंय?
अगं न्यायला आल्यात, लग्न आहे म्हणत्यात भावाचं दाखल्या त्यांच्या.
भावाचं लग्न आहे?
हा
या लागणार तुम्ही पण
येऊ हो तसं आम्ही सगळे संगच येऊ ना.
सगळे पण. अहो ताडील न्यायचं म्हणलं तुमचा काय विषय येतोय? सगळे संघाच्या यायचा.
आम्ही सगळे संगच लग्न दिवशी, मग लग्न दिवशी येऊ ना आम्ही.
आमच्या घरात एकच लग्न आहे शेवटचं. एक आहे तुम्हाला कुठं होतं लग्ना दिवशी? लग्ना दिवशी या तुम्ही, काय अडचण नाही. मग तिला न्यायला आलोय.
आलं, पण तिचं असं म्हणणं आहे बाईला बी नाही लावायचं, थोरलीला बी रोप उपटून आणलंय, लागवड चालू आहे म्हणून ती अशी म्हणते आम्ही सगळी येऊ लागणार तिचे.
मग हाय तर की एवढे घरचे माणसं असताना तुम्ही लगेच राव एवढं हे करता, आडवं लागत आहे.
आडवं लागतो म्हणजे.
पण हा पण करता धरता मनुष्य गेल्यावर हात मोड्यावर होतो.
मग
आता घरात तीच आहे ना करी,
आता या नाहीत का घरी करायला?
नाही ना.
तिला नाही अजून एवढं जमत.
जमायला काय रोप द्यायला जमायचं नाही का माग? आणि ती दादा आहेत दारा धरायला, त्यांना म्हणतात तुम्ही ना काय करू
अरे पण 2 दिवस कांदे लावायचे आता. काय म्हणली आई? काय म्हणते?
जा म्हणल्या.
आता न्यायची म्हणतात, पण आता कांद्याच मला हात मुळे.
अब आता ती गेल्या होत्या बाया तरी येते का? ती ती गेलेली होती सावडीन त्यांच्याकडे, ते बाया बी नाही राहायच्या. कांदे आम्ही रोप विकत आणलेलं आहे जरा, आणि त्याला 10,000 रुपये रोपाला पैसे घातले.
मग आणि मग काय होतंय तो तुम्ही हायत एवढे घरचे काय लगेच काय
बरं आता अरे हिला काही सुद्धा येत नाही, हिला भाकरी सुद्धा येत नाही. आम्ही काय सांगावं हिच्या आमच्या सख्या मामाचीच आहे नसतानी किड आणले.
ह्यांना येतात की बाकरी, ह्याला रोप द्यायला लावा एक आता काय 5-6 दिवसासाठी
आता हिचं कवर कामावर मोडी तो. हिला ऐकून घे चा
काय बाई,
तुम्हाला मीच लावून देऊ का बाबा, एवढं तुम्हाला अडचण होत असली तर
ऐकून घे मेस,
अहो कुणा कुणाला मेस लावता, मेवण्या लावता आणि कसा सासरा आहे.
सगळ्यांना लावतो तुम्ही, पण आमच्या माणसाला नाहीच म्हणले हो. तुम्ही आडवं कसं काय लागताय?
काय बाया,
ऐकून घे ना, 6 दिवस लग्न आहे ना, मग 2 दिवसात कांदे लावून होते, 2 दिवसांनी
आणि ते घरचे गाणं बांगड्या ते कार्यक्रम कोणी करायचे?
पाहुणा नुसता गोड्यावरच उभा आहे बाबा, काय करावा?
मग अगोदर अगोदर लग्नात सांगितलं सुद्धा नाही जमलंय कुठं काय.
अरे जाऊन दे बाबा,
त्याच्या बहिणीला सांगितलं, आता आला आणि मला म्हणायला लागला तुम्हाला माहित नाही झालं का, तुम्हाला बोलवलं नव्हतं का?
अहो काय एक तर होत नव्हतं, इकून तिकून जमलंय, 2च दिवस झालं ते त्या पाहुण्यांचं म्हणलंय साखरपुड्यात लग्न लावायचं, साखरपुड्यात आता काय सांगायचं, आम्ही आमची चव घालायची तिथं
व्हायला महत्व आहे, झालंय ना. हा जाऊन दे, होऊन दे.
तुमची मत चव नका घालू,
मग
मग?
पण आमच्या बी
साखरपुड्यात लग्न आहे म्हणल्यावर ज्या ज्या दिवशी साखरपुडा त्या दिवशी येऊ ना आम्ही सगळे.
पण ती आमच्या प्रोसेस आहेत ना घरी काहीतरी.
मग करते की तुमच्या घरचे कुठे गेलेत सगळे?
घरचं कोण आहे? आई मी माई बायकून त्याचे मग एकच बहीण आहे आम्हाला, आणि त्याच्यात बी असं म्हणलं
अगं त्यांची बहीण आहे थोरली, न्यायची तर नेऊन दे बाया, काय करावं आता?
बहीण एकुलती एक आहे. मग माझ्या घरच्या असल्यावर लावित नाही म्हणूनच मला लावायचं नाही.
तुमच्या घरी असं असलं तुम्ही पळणार नाही का? काय काय तुमचं कोणाला तुम्ही कोण ठरविणार?
राणे,
ठरविणार इकडं
कोण ठरवणार मी?
अरे राणे
अ तुम्ही गा बसा, गा बसा तुम्ही.
येतायला
जास्त बोलू नका तर कान फोडीन.
हा
मामाची मग काय बोट फिट करते काय असली? आमचं आमचं माणूस सारखं आहे.
अरे काय सांगावं, आम्हाला वैताग आणलाय त्यांनी.
आताच्या नवीन थळीला लय असलेच तर आहे,
मी एवढं आता काय सांगावं, लय आगाव भेटले बाबा.
जे आहे ते बरं आहे.
हा
मान घे मोड्या मारता उड्या.
ही ही हीच आमची हाय म्हणून ओके.
आहे ना मग मर्जीतलंय म्हणलं तुम्ही ते हे करणार का मग?
मर्जीतला विषय नाही, आम्ही काय लावायला नाही म्हणत, पण इथं सगळं बंद पडत आहे.
हा मग लावा. माझी
ओके बघितली नाही कसली ही?
माझी इतकी बी आट नाही, मला फक्त न्यायची, बाकी तुम्हाला तुमचं मेसची सोय लावा, कांद्या सोय लावा.
अरे मेसला सोयाला काय आला आपण, आमची आई नाही काय खायला मेसला खायला.
हा आई खंबीर आहे तुमची. तुम्ही एक काम करा, शिळे तुकडे परत ते परता, ते काही करा पण खा, पण तिला लावा.
श्रेय तुकडे परत
अरे पण ते कांद्याचं रोप आणलेलं काय हे
मग हाय या दोघांचे बरं
खाण्याचं कसं होईल
हे काम
ती
म्हणाय, पण
पिन कामाची माणसं ती ती आहे घरात स्वयंपाक
ती कुठे गेली?
त्या जायचे असेल तर मी पण चालले आज.
करते. ए ए बाई, तुला जायचंय माझी, तू गेली ना आता कायमची जायची, नाही तर मुस्कड हाणीन तुझं मग.
मला पण जायचंय, मला काय सांगू नका, मला पण जायचं. मग तुमची बायको लावून काय आमची?
ए बाई, तुला कळत काही?
तुमचं काय काम आहे तिथं? काय नेट काय आलंय तुमच्या माहेराला तुम्हाला?
मला जागरण गोंधळ आहे, तिकडे जायचंय.
ए बाई थांब थांब, तुझं जागरण
कोणाचं जागरण
भावाचं भावाचं.
गोंधळ कधी आहे? अरे तुझं महिनाभर टाइम आहे अजून, तू शांत बस जरा. इथं सिच्युएशन कशी काय तुला कळत आहे काय?
हे काय उष्ण फिडीतच काय?
मग जावा बाबांचं असंच असतं बाबा, आता काय सांगू पोरांना.
नुसतं भांडत ये लय याच्यामुळं आम्ही नाही अश्विनीला कुठं लावित नाही.
जावांचं एकीचा राळा तर एकीचा थळा आहे, माझ्या जीवाला माहिती.
आई हिच्यामुळे ना आम्हाला कुठं ही ना आम्हाला बरं सुद्धा बघत चहा सुद्धा करून देत नाही एवढी ही.
ती तपलं उपाशी कराय ना, विषय काय आहे?
हो.
जागरण गोंधळाचा विषय का लग्न एकदाच आहे.
ती मारू दे जागरण मध्ये, तिला तिला नाही लावित आम्ही, ती सोडलेली.
एक काम करतो, मी तिला विचारतो.
हा, मला सोडलं, तुमच्या बायकोला सोडून द्या ना.
काय जागरण असतं संध्याकाळचं, लग्न सकाळचं आहे.
अरे जाऊ ना, महिनाभर टाइम आहे ना, एवढं वालवाल कायला करते रे?
कायला वालवाल करती.
पाहुणे माणसं दारात आले, कायला एवढं पंचायती करते?
मामाची पोरगी एवढी बघ, हा कसं एवढं तुम्हाला माहिती होतं ना स्वभाव असला.
मग ते तसंच असतं. बासी आहे मग तिने काशी लावली.
मी म्हणत होतो नको करू नको करू, पण ही म्हणली नाही नाही भावाची आपली दाप याच्यात राहीन, आपल्या याच्यात राहीन.
हा हा हा.
मग म्हणलं दापात चोपात राहील पण नाही राहील.
काय याच्यात ती मला भेट नाही.
तुम्ही एक मिनिट, तुम्ही सिच्युएशन समजून घ्या. आमच्या घरात एकच लग्न आहे शेवटचं, याच्यानंतर लग्न नाही काहीच नाही. तिला परत वर्षभर येऊन देऊ नका. लावलं तर
मग माझ्या भावाचं बी शेवटचंच लग्न होतं, एकदाच लग्न होतं, तुम्हाला माहिती आहे ना चांगलं.
हा हा, मग काय तू गेली नव्हती का? 8 दिवस गेली ती.
कधी गेलते मी?
ए हिला ऐक समजून सांग, नाही हिचं मी आज थोबाड आणि ना बघ कामराव हातन तीन एवढं ताव आणती.
नको डोकं खाऊ बाबा तिचं, काय करतो तिच्या कशाला रे.
हा, स्वतःच्या बायकोला म्हणलं लगेच लावा आणि मला म्हणली
ती आली दापाय.
अरे आजूक लावायचे ठरलं नाही, 6 दिवसावर लग्न आहे, तू 8-10 दिवस गेली ती अगोदर, नको पंचायती करू.
राबू राबू घ्या. हा, गेलते ना.
बरं, माझा तर तुमच्याशी वाद अजिबात नाही.
हा
तुम्ही मला वाद घालायला लावू नका, मी न्यायला आलोय.
ए बाबा थांब, तिला विचार आणि जा घेऊन, आम्ही आमच्या कांद्याचं बघू काय
हा हा हा, कसं
हा,
तिचं काय म्हणणं येतंय बघ आधी,
कर,
हा,
ती काय म्हणते
जसं होईल तसं.
तुमचा
बघ.
आता मी पण चालले हा,
गोंधळ घाला तसंच.
हा
मी पण चालले, मी पिशवी भरून जात असते तुमचा तुम्ही तिकडं.
बघितलं का आई कसले काय रे खरवडी.
मग जाऊन दे, तिला काहीच नाही म्हणायचं. मरून दे, तिला आल्यात न्यायला पाहुणा तर लाव बाबा.
आता तिला आता तो सहा तो आलाय 2 दिवस 6 दिवस लग्न आहे ना, आलाय आता आणि म्हणतोय आता ते लावायची कशी आणि ते कांदे कोण लावणार आहे?
पुढं बसतो पाय. लाव बाबा, आता काय बे अजून दोन बाया लाव बाबा, आता काय करू मग, रोपाला मेहंदी यायला.
अरे ते बाया कसल्या दरवाजाचे बघितले ना, ही नसले की ते कसल्या टांगाळा मांगाळा करतात बघितले ना.
मरून दे मारून दे दिवसाला काढा आणि त्या हे.
बरं 2 दिवसांनी काय होईल, 2 दिवसांनी लगेच याचं आलंय होय ती लगेच काय
अरे थांब ना, दोन मोलकर जेस लावू आणि हे जण असल्या एक दिवसात होईल तर 2 दिवस लागन. चल.
बघू दे, मरू दे नाही बघू तिकडं.
हा चल, मरून तिकडं 2 दिवस.
झालं का?
आला होय तू?
हा चला, आपल्याला जायचंय.
चला कुठं, थांब चहा करते मी, बस तू 5 मिनिट.
मग चहा नको, तिथे गडबड आहे, तिथं ते मला सामान न्यायचं किराणा माझ्यामुळे थांबलंय.
का? अरे म्हणजे अरे ऐकतो तू फोन केलेला मी यांना सांगितलं नव्हतं, यांना
अरे ते गाणं बांगड्याच काय यांना काय सांगायचं, मी सगळ्यांना सांगितलंय आता.
सांगितलं होय?
हा ती जा म्हणले त्यांना काय विचारायचं, तुझी जाऊ ते इतकी आडवी लागते ना,
जा म्हणले, जा म्हणले का ते?
त्यांचं काय नाही म्हणणं, ती करते नाही ऍडजस्ट, जाव आडवं लागते.
अगं बाया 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 बाया, आवरून बी ठेवलंय वय, म्हणजे अगोदरच फोन झालता वाटतंय.
हा, त्यांनी सगळेच फोन केला मला न्यायला येणार आहे म्हणून.
बघा तरी का घरात यायचे.
मग आता मला पण बघा नाही, मला पण माहित नव्हतं, अचानक लग्न जमले, साखरपुडा ते मला तर लय भारी वाटते, अचानक जमले.
मग मला मला सांगा, मग बहिणीला फोन नाही करायचा, मी गावाला फोन करायचा का? दौंडी पिटवायची कुठं?
बहिणीला फोन करायचं, बहिणीने सांगायचं काम नाही का घरच्यांना?
का सांगायचं सगळ्याला?
का सांगायचं म्हणजे?
नवरा तपली नवरा आहे सांगायला, सासू आहे. तुला काय सांगायची गरज आहे?
मला काय सांगायची गरज आहे म्हणजे?
मग मग कोण आहे तू?
घरातलं सदस्य आहे ना मी पण.
मोठं कोण आहे? मोठं कोण आहे?
मोठा असं ना कोणी बी.
हा मग तू काय एवढे मिराई करते मग?
हा,
हा तुझं काय नाटक आहे?
ए जाऊन दे, येण्याच्या नसणार लागायचं.
मी थांब त्यांच्या समोर बोलत नव्हतो. ही कोण आहे तू? कोण आहे तू?
कोण आहे म्हणजे?
हे तू येड आहे का तिची नको.
मग बारीक आहे तुझ्यापेक्षा.
कोण आहे म्हणजे? कोण आहे? सांगा सांगा.
ते असन मामाची पोरगी
जाऊ दे, आपलं
हा
त्यांची, ती माई कोण नाही.
आपलं कार्य आहे घरचं.
हा मग गोडीत नाही आलाय, बाकीचं आडवं लागायचं नाही.
हा, 2 दिवसांनी जा.
ही
अजून हा काय,
अय तू कोण सांगणार मला? मी ऐकून घेते म्हणजे 2 दिवसांचा म्हणजे तू काय माझी सासू झाली काय?
मी नाही सासू बिसू होत.
मग कळलं का? हीच सांगतो मी, सासू नाही तिचा नवरा बी नाही, त्यामुळे तू गप राहायचं.
हा
उगा ऐकून घेते म्हणजे बोलती काय जास्त?
ते चल, त्यांना सांगायची गरज नाही, मी दाजीला सांगितलंय ना.
जा मग, मी पण जाते, मी पण पिशवी
हे अरे ती
जा.
पिशवी भरून
आम्हाला का सांगत ती? तू तुझ्या कोणाला सांगायचं त्याला सांग.
आम्हाला लोक सांगू ते ते आम्हाला लोक सांगू.
जा जा.
तू बस पण मी चहा करते, बस बस.
चहा नको मला, ते मी म्हणलं पे, मला पाणी दे फक्त.
तू येणार काय? तू चहा करते मी.
साखर संपली.
मी तुझ्या घरचं काहीच नको लागत मला, काय उपाशी राहत नाही.
का गं राणी तू असं करते? मी तुझ्या घरच्या आले असंच करते का? त्यांच्या पर पुढं पुढं करते ना, पर त्यांना पाणी, त्यांना मटण, परत भाकरी करू करू घालते ना.
हा घालता मग
तुला माझा भाऊ आला त्याला पाणी सुद्धा देवायला नाही तुझ्याच्यानी.
काय माझ्या बापाला पर हाणून लावता तुम्ही, लागलं सांगायला जास्तच.
त्या लायकीच्याच असले सगळे काय हाणून मग आता स्वतःची लायकीच दाखविली ना आतापर्यंत.
हा हा आमची लायकी लय भारी आणि तुमची लय आता म्हणलं असतं, पण जाऊ द्या.
मी माझ्या बहिणीच्या घरी येऊन बोलतोय, तुला बोलायचा संबंधच नाही. मी सासू पुढे तुला ऐक, सासू, मी सासू पुढे तुला आवाजाव घातले होते गुढीत.
माझं पण घर आहे ही, माझं पण घर आहे. हा ही माझं पण घर आहे, कळलं का?
ऐ तीच नको तोंडाला लावू.
मी अजिबात स्वतः लागत येऊन मी तुला म्हणलं माझ्या शेजारी येऊन बस.
ती काय लई शहाणी नाही, तिच नको तोंडाला लागू तू.
हा सगळे शान आहेत, यांच्या घरचेच लय शान आहेत आणि सगळे बाकीचे येडेच.
मी दाजींना फोन करून सांगतो, तू आपलं बॅग घे आणि गाडीवर बस चल.
नाही त्यांना विचारावं लागेल ना मला, पण मला विचारावं लागेल ना.
विचारलं मी आता, ती म्हणले मी रोपाचं ती मी बघतो, तिचं नाटक राहू दे, तू आपली बॅग घे.
हा त्यांचं काय आहे?
मी खरंच तुला सांगतो, मी फोन लाव त्यांच्या तुझ्या समोर.
आणि ती कुठं इथेच होती, कुठे गेली ती?
ते तुम्हाला म्हणणारच आहे, तर तुम्हाला म्हणणारच आहेत घेऊन जा.
ते आता तिकडं काय मग म्हणणार आहेत ना, एवढं माहिती आहे ना, मग गप गप राहायचं गप.
हा तुम्हाला म्हणणार आहेत त्या, ह्यांना नाही म्हणणार, ह्यांना नाही म्हणणार.
कोणाला न्यायला आलोय ही त्यांना माहिती आहे. आणि मी कोणाला सांगितलं मग काय गावाला सांगितलं काय?
हा ते नाही म्हणणार ह्यांना, फक्त विचाराय जाऊ द्या, जाऊ द्या फक्त विचाराय.
मग मला काय सांगितलं तू? मी मा ठरवीन, आम्ही आमचं ठरवू.
हा मग जाऊ द्या की.
हा मग बॅग घे तू, ठीक चल.
आत्या तर तिथूनच माझ्या रागा रागाने बघायचं
हो
कोण त्यांना सांगितलेलं आत्याचं काय नाही विषय, ही लापाटवणी केल्यामुळे जास्त त्रास आहे.
आत्या.
हा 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 मी लापाटवाणी करते ना आता लय.
ही बळच तुमचं लय
मग आता तुमच्या भावाला नीट समजून सांगा, मला लय तोंडाला येतंय माझ्या.
तू माझ्या भावासंग बोलतीच कशाला पण? तू तुझा उद्योग बघ ना, जा ना घरात.
हा
मी माझा भाऊ मी बघून घेईन.
तोंडाला येत आहे, मग गपच करायचं, बस का घालायचं आणि गबासायचं घरात.
हा
घे ना तू बॅग घे, तिच्या नाही नादात लागत.
तिचं तोंड आहे ना 24 तास चालू असतं.
हा ते माहिती झालं का?
हा चल. बरं झालं हो, हे काय जमलं त्याच्यातच लय आनंद आहे. व्हाय ना का घाई घाई साखरपुड्यातच का
मागच्यांना बोकून द्यायचं काय नसतं विचार करायचं.
कोणी विचार करते.
निघाली होय.
याव का गाडी घेतो मी तोवर.
हा जा.
बघू दे, पाय पडू दे.
जाऊन दे आता, निघाली तर जाऊन दे बाया, त्यांना कशाचा दाग धोका रान धोका, कल्याण हो.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला धाकला डोका म्हणजे काय? आता माझ्या भावाने विचारले, ते म्हणतो मी विचारित सासूला
हा हा
विचारलं नाही तुम्हाला
नवऱ्याला, मग कोणाला विचारायचं आणखी?
हा विचारले ना, जाऊ द्या जाऊ.
मग प्रॉब्लेम कसा
मग अजून कोणाला विचारायचंय?
नाही बाया नाही, कारभारी माणसं असल्यावर काय कुणाला विचारते पुसते, थोरली थारली ती जा बाई.
असतो? प्रॉब्लेम काय असतो? नाही नाही, प्रॉब्लेम काय असतो, दुसऱ्याच अडचण असती म्हणून तिथे आपल्याला बोलत आहेत.
हा, काय नाही काय नाही काय बोलायचं अडचण.
हा हा, हा, हा.
बरं का?
माझ्याकडे हात पीत करायचा नाही हा.
हा, ती बोट दुसऱ्याला दाखवायची.
हा.
गप्प ना, काय तिच्या नाद लागायचं.
चला.
निघायचं तर निघा ना लवकर.
सगळे लग्नाला या.
हा, येऊ ना लग्ना दिवशी.
हा लागणार आहे या.
काय जमलं तर तुम्ही या आदल्या दिवशी घाला बांगड्या भरायला.
बर बर.
जणू काय लय भारी जेवण ठेवणार आहे इथं.
तिथे ना घरून जेवून ये, तुझं काय अडचण आहे?
घालत्या टीस.
अगं भाजी भाकर काय असो, तुला काय करायचं आपलं त्यांचं सोयरं काही करू
होणार.
सगळे या बरं का, मामाला बी घेऊन या, सगळे या.
गाव.
जाऊ का मग?
बर बर. हा हा हा. बर. नीट नीटकं पदशीर जपून जा.
जा.
हा हा, धर एक मिनिट हातात.
मी का धरू?
इकडे दे आता.
मी काय मोल करी नाही कुणाच्या बापाची.
नाही, तू तुझीच रामोल करेन बनणार, तू काय असेल चलून दे तुमचं.
अगं तू
कांद्याला लावा तिला बाहेर काय.
मी नाही जाणार, मी चालली माहेरी माझ्या.
जाईन ना तर.
जुळीत झोप, जुळीत जुळीत.
हा, येऊ का मग?
हा हा. आता बस बोंबलत तोवर बी दात पडाकात गेली आता. किती काय केलं तर आता काय गेली तिच्या भावाचं लग्न आहे.
मला पण जायचंय, मी पण चालते, मला नाही सांगत काय.
हा, तू कुठं जायची हात पाय आपटीत? तुझ्या बापाचं गठुडे तेव्हा मी बी चालली. ती गेली मग जा जा असंच असतं नाहीतर हे साळा पण नाही.
जसं होईन तसं. हा.